मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि खून करण्यात आला. या घटनेला आज चौथा दिवस उलटलेला आहे आणि या घटनेने संपूर्ण बीड जिल्हा हादरला. नेमकी घटना का घडली, घटनेचा क्रम काय होता हे सांगणार आहे. नमस्कार, मी योगेश काशीद आणि आपण बघताय Mumbai Tak. अं, एकंदरीत पाहायला गेलं तर सहा तारखेला वार शुक्रवार रोजी मसाजोग परिसरातील पवनचक्की प्रकल्पावरती एक वाद झाला. इथे काही मंडळी आले आणि आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला, मात्र इथल्या गार्डनने त्यांना आत जाण्यास नकार दिला आणि याच्यावरून त्या हाणामारीचा वाद घडला आणि याच्यानंतर ती संपूर्ण घटना जी आहे ते सरपंचाच्या कानावरती घालण्यात आली आणि सरपंच इथे आल्यानंतर ते वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो एक व्हिडिओ देखील आता सध्याला सोशल मीडियावरती व्हायरल होतोय वादाचा आणि हाणामारीचा. आणि एकंदरीत याच घटनेतून सरपंच यांचं अपहरण करण्यात आलं आणि खून करण्यात आला. एकंदरीत हीच ती पवनचक्कीचा प्रकल्प आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर याच प्रकल्पामधनं संपूर्ण या ठिकाणी काम पाहिलं जात होतं आणि याच प्रकल्पावरती मसाजोग येथील काही मंडळी काम करण्यासाठी होते, गार्ड म्हणून होते आणि त्या गार्डला मारहाण करण्यात आली आणि एकंदरीत पाहायला गेलं तर सरपंच हा संपूर्ण वाद मिटवण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि एकंदरीत पाहायला गेलं तर याच प्रकरणामधून सरपंच यांचं अपहरण करण्यात आलं आणि निर्घृण हत्या करण्यात आली. एकंदरीत पाहायला गेलं तर ही घटना शुक्रवारी दिनांक सहा तारखेला घडली आणि एकंदरीतच अ, द- डोणगाव टोल नाक्यावरनं सरपंचाचं अपहरण करण्यात आलं. त्याच्यानंतर त्यांचं अपहरण झाल्यानंतर त्यांचा खून झाला. ही घटना समोर पोलिसांच्या आल्यानंतर एकंदरीत ही घटना जी नऊ तारखेला घडलेली आहे आणि त्यांचा जो मृतदेह आहे ते टा- फेकून देण्यात आला किंवा टाकण्यात आला अ, मसाजोग परिसरामध्ये, सावंतवाडी परिसरामध्ये. एकंदरीत ही संपूर्ण घटना घडल्यानंतर पोलिसांनी ॲक्शन मोडवरती या सहा लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी तीन आरोपी अद्यापपर्यंत अटक करण्यात आले तर तीन आरोपी फरार आहेत. एकंदरीतच मुख्य आरोपी म्हटलेला प्रतीक घुले यांना पोलिसांनी पुणे येथून अटक करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण घटना घडल्यानंतर संपूर्ण बीड जिल्हा हादरला आणि मसाजोग तालुक्यामध्ये आणि मसाजोग गावामध्ये शोककळा पसरली गेली. मात्र घटना काय घडली, घटनेचा क्रम काय होता, कशामुळे सरपंचाची हत्या करण्यात आली, तर माझ्या पाठीमागे जे पवनचक्कीचा प्रकल्प आहे ह्याच प्रकल्पावरती गावातील एका तरुणांना काही लोकांनी येऊन मारहाण करण्यात आली होती, दमदाटी करण्यात आली होती. हे वाद मिटवण्यासाठी सरपंच आले होते. त्याच्यानंतर ज्या लोकांना इथं मारहाण करण्यात आली त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी मसाजोग गावचे सरपंच संतोष अ, देशमुख हे केज पोलीस स्टेशनमध्ये गेले, गुन्हा दाखल झाला. याचाच राग मनात धरून त्यांचं अ, डोणगाव टोल नाक्यावरून अपहरण करण्यात आलं, काळ्या कारपेमधून अपहरण करण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला, हत्या करण्यात आली आणि या घटनेनं आज संपूर्ण बीड जिल्हा हादरलेला आहे. अपहरणाच्या घटना वारंवार घडतात आणि एकंदरीतच पाहायला गेलं तर याच पवनचक्कीच्या प्रकल्पामुळं अ, संतोष देशमुख यांची नऊ तारीख म्हणजे सोमवार रोजी हत्या करण्यात आली आणि या घटनेनंतर संपूर्ण रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. काही तास त्यांना उपोषण देखील करावं लागलं, रस्ता रोको आंदोलन करावं लागलं आणि नंतरच मग मृतदेह ताब्यात घेतला. मात्र आज त्या घटनेला होऊन चार दिवस पूर्ण होतात, मात्र तीन आरोपी अद्यापपर्यंत अटक आहेत तर तीन आरोपी फरार आहेत. आमच्या भावाला न्याय मिळाला पाहिजे अशी देखील धनंजय देशमुख यांनी भावना व्यक्त केलेली आहे, कुटुंबाने भावना व्यक्त केलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सीआयडी मार्फत चौकशी करण्यात यावी अशी देखील त्या कुटुंबांची मागणी आहे. तीन आरोपी अद्यापपर्यंत फरार आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर याच प्रकरणामध्ये जे की वाल्मिक कराड आहे त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे केज पोलीस स्टेशनमध्ये, की की ह्याच पवनचक्कीच्या संदर्भात त्यांनी खंडणी मागितली होती असा ठपका त्याच्यावरती ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल आहे. याच कारणावरून आणि याच पवनचक्कीच्या वादावरून संतोष देशमुख या सरपंचाची हत्या करण्यात आल्याचं समोर आलेलं आहे. Mumbai Tak योगेश काशीद, beed.